नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्यापर्यंत सर्व पैसे लाडकी बहीण योजनेचे खात्यात आलेले आहे. परत इलेक्शन व मतदान होते, त्यामुळे मतदान झाल्यानंतर आता निकालही लागला, सरकारही स्थापन झाले, तर आता डिसेंबर हप्त्याची वाट सर्व महिला बघत आहेत आणि लवकरच हा हप्ता आपल्या खात्यात जमा होईल. तर या प्रकारे निकष आहेत, आपण बघा. लाडकी बहीण योजनेचे निकष आता खालीलप्रमाणे असणार. सरकारने काही निकष, काही अटी लावलेल्या आहेत. एकाच कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर तिसऱ्या आणि चौथ्या महिलांचा जर एका कुटुंबात अर्ज केला असेल तर फक्त अगोदरच्या दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचे कागदपत्रे सादर करावे लागणार आहेत. निवृत्ती वेतन किंवा चारचाकी वाहक धारक महिलांची पुन्हा पडताळणी होणार आहे. म्हणजे ज्या महिलांना चारचाकी वाहन आहे त्यांचे परत फॉर्म पडताळणी होणार आहे आणि पाच एकरपेक्षा जास्त जमीन असल्यास अपात्र होणार आहे. तर या प्रकारे निकष आहेत आणि डिसेंबरचा हप्ता याच महिन्यात येईल. धन्यवाद.